नमस्कार. आपली आजची भाजी ही विशेष करून मी मुलांना, नवऱ्याला डब्याला देत असते. आणि काय होतं ना, सकाळी सगळ्यांचा नाश्ता बनवायचा असतो, 3 डबेसुद्धा मला बनवायचे असतात आणि तेही ज्याच्या त्याच्या आवडीचे. पण जेव्हा ही भाजी असेल ना, तर मग मी हीच भाजी तिन्ही डब्यात भरून देत असते. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या आपण धुवून घेतल्या आहे, देठ काढून खलबत्त्यात टाकायच्या. त्यासोबत 7-8 लसूण पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून जाडसर कुटून घ्यायचं. हा कच्चा ठेचा आपला तयार झाला. आता इथे मी काल बाजारातून आणलेली ताजी आणि कोवळी कांदापात अशी धुवून घेतली होती आणि उभी करून ठेवली होती. असं केल्यामुळे त्यातलं सर्व पाणी निथळून जातं आणि मग आपल्याला भाजी चिरायला सोपी जाते. आता ही छान कोरडी झाली आहे. त्यानंतर आपण 7-8 अशा पाती घ्यायच्या आणि व्यवस्थित त्या जमवून घ्यायच्या. त्यानंतर त्याचा जो मुळांकडचा भाग आहे ना, तो काढून आधी बाजूला करून टाकायचा. त्यानंतर छान अशी मध्यम आकारात पात आपली चिरून घ्यायची आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक चिरायची नाही. पातीला लागलेला कोवळा कांदासुद्धा त्यासोबतच चिरून घ्यायचा, त्याच्यातच घालून घ्यायचा. आणि जर कांदा जाड असेल तर मग तो 2-3 भागात छान बारीक चिरायचा आहे. आता ही सर्व चिरलेली पात आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आणि त्यानंतर इथे मी कढई तापायला ठेवली. त्यामध्ये आपण 2-3 चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं की जिरं टाकायचं 1 छोटा चमचा. जिरं फुलायला लागलं की त्याच्यानंतर आपण जो वाटून घेतलेला ठेचा होता ना, तो आपल्या चवीप्रमाणे टाकायचा आहे. इथे मी 2 चमचे ठेचा घातला आहे. आता हा कच्चा ठेचा आहे, त्यामुळे आपण त्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचा तो कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर इथे एक छोटा चमचा हळद घातली आहे, थोडंसं कोथिंबीर घातलं आहे आणि व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. मिरची चांगली परतून झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी चिरून घेतलेली पात आहे ती टाकून द्यायची. तुम्ही बघू शकता पात किती छान कोरडी आहे. कोरडी असल्यामुळे ना त्याला नंतर पाणी सुटत नाही, म्हणजे खूप जास्त चिपचिपीत वगैरे आपली भाजी होणार नाही. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित ही हलवून खालीवर करून भाजी थोडा वेळ आपण अशीच शिजवून घ्यायची आहे. त्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. 2-3 मिनटं पात अशीच परतून घेतली की मऊ पडते. हे बघा आता किती खाली बसली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा तास आधी मूगडाळ भिजायला टाकली होती आणि थोडंसंच पाणी त्याच्यामध्ये ठेवलं होतं. आता ही डाळ त्या पाण्यासकट त्याच्यामध्ये टाकून द्यायची, म्हणजे आपल्याला दुसरं पाणी टाकायची गरज नाही. डाळीसोबत जेवढं पाणी आहे तेवढ्याच पाण्यात आपण भाजी शिजवणार आहोत. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजवायची आहे. भाजी शिजवताना आधीमध्ये ती उघडून बघायची आणि डाळ अगदी फुटेपर्यंत शिजवायची नाही. थोडीशी डाळ 80% शिजली की गॅस बंद करायचा. आपली भाजी तयार आहे. आता ही भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.